राऊत आणि त्याच्या मालकाला औरंगजेबच्या कबरीच्या बाजूला दोन कबर खोदून घेण्यामध्ये जास्तच घाई लागलेली आहे. जेवढा देशाच्या पंतप्रधानांचा अपमान हे करतील तेवढंच जास्त त्या खड्ड्यात स्वतःहून पडण्याचं काम हे दोघं तेवढंच करतील. एका बाजूला संजय राजाराम राऊत आणि ते संजय राजाराम राऊतचा मालक आणि त्याची मालकीन मुलाला वाचवण्यासाठी दिल्ली दौरे करतात. कुठलाही अटी शर्ती न ठेवता आम्हाला भारतीय जनता पक्षाबरोबर युती करायची आहे अशा मागण्या करतात. मोठ्यातल्या मोठ्या उद्योगपत्यांच्या लग्नाला जाण्याचं पण हेच कारण होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला मोदीजींबरोबर परत जायचं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या पाळलेल्या कुत्र्याच्या माध्यमातून पंतप्रधानांवर आणि भारतीय जनता पक्षावर सातत्याने भुकायला लावतात. मी संजय राजाराम राऊतला सांगेन, त्यांनी अगर त्याचा थोबाड पंतप्रधानांवर टीका करणारा बंद केला नाही तर त्याच्या मालकाची आणि मालकाच्या मुलाची अशी माहिती महाराष्ट्राच्या समोर दिली जाईल का मग दिवस रात्र औरंगजेबच आठवेल. औरंगजेब बरोबर ज्या औरंगजेबनी हिंदूंची मंदिरं तोडली, हिंदूंचा द्वेष केला, त्याच्याबरोबर आमच्या आदरणीय पंतप्रधानांची तुलना करणं हा समस्त देशभरातल्या प्रत्येक नागरिकाचा अपमान करण्यासारखा आहे. आमच्या मंदिर आमच्या पंतप्रधानांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढा हिंदू समाजाला मान मिळालेला आहे, जेवढी आमची मंदिरं काँग्रेसच्या काळामध्ये अंधारात टाकली गेली, त्या त्या धार्मिक स्थळांचा विकास आणि धार्मिक स्थळांना अजून महत्त्व आणण्याचं काम याच आमच्या आदरणीय मोदीजींनी केली केलंय. पाचशे वर्षापासून असलेली जी काही हिंदू समाजाची मागणी होती ते राम मंदिराचं निर्माण आणि प्राणप्रतिष्ठान ह्याच आमच्या आदरणीय पंतप्रधानांच्या दहा वर्षामध्ये झालेलं आहे. म्हणून नाईन्टी किती मारायची ह्याला कधी कधी मर्यादा असते. आणि अगर सुपारीबाज असलेला संजय राजाराम राऊतला उद्धव ठाकरेंनी कधीच भारतीय जनता पक्षाबरोबर युती करू नये ह्यासाठी जी काँग्रेसकडून जी सुपारी मिळालेली आहे आणि त्याप्रमाणे भुंकण्याचं काम तो जो दिवस रात्र जो करतोय ना, त्याचे परिणाम त्याला लवकरच कळतील. स्वार्थाचं राजकारण हे भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधानांनी आयुष्यात केलेलं नाही. ज्या पंतप्रधानांनी या दहा वर्षामध्ये पंतप्रधान असताना स्वतःसाठी एक क्षण पण जगले नाही, प्रत्येक क्षण हे देशासाठी त्यांनी दिलेला आहे, दिवस रात्र एक केलेला आहे. आणि स्वार्थाचं दुसरं नाव हे उद्धव ठाकरे आहे. कारण का ज्यांनी महाराष्ट्र स्वतःच्या मेवणाला विकण्यासाठी काढलेला त्यांनी दुसऱ्यांना स्वार्थ बोलण्याची हिंमतच करू नये, एवढं मी या निमित्ताने सांगेन.